महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी कस्पटे कुटुंबियाची घेतली भेट. आदिती तटकरे यांनी घेतली वैष्णवी हगवणे यांच्या कुटुंबियांची भेट. त्यांच्या लेकीला न्याय देण्यासाठी त्यांना काय अपेक्षित आहे हे जाणून घेतलं. ज्या अनुभवातून हे कुटुंब गेलंय ते ऐकून संताप झाला. त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही सरकार म्हणून पूर्ण प्रयत्न करू. आम्ही भेटीला येणं हे काय त्यांच्यावर उपकार नाहीत, पण पोलिसात तक्रार दिल्यावर हलगर्जीपणा केला असेल तर कारवाई होईल. दोन फरार आरोपींना शोधण्यासाठी सहा पथकं रवाना. वैष्णवी यांचं बाळ कुटुंबियांकडे सुपूर्द करणं सगळ्यात महत्वाचं होतं. बाळ मिळवण्यासाठी कुटुंबियांना फार अडचणी आल्या. त्यांनी त्यांची लेक गमावली, पण नातू सुखरूप राहावा यासाठी त्यांनी प्रयत्न केले. बाळाच्या ताब्याबाबत कायदेशीर प्रक्रिया सुरू. दोन दिवसांपूर्वी कुटुंब मानसिक धक्क्यात होतं, त्यामुळे काही गोष्टी पोलिसांना सांगणं राहून गेलं होतं. केस स्ट्रॉंग करण्यासाठी ती संपूर्ण माहिती कुटुंबाने पोलिसांना द्यावी. मोठ्या सुनेच्या तक्रारीची महिला आयोगानं दखल घेतली नसेल तर त्यावर पण चौकशी करू. ज्यांनी हलगर्जीपणा केला असेल त्यांच्यावर कारवाई करू. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळे अपडेट घेतोय. कुटुंबाला न्याय देणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे. हुंडाबळी विरोधात सुधारित शक्ती कायदा मंजूर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे प्रयत्न सुरू आहेत. अशा केसेसमधील आरोपींना लवकर शिक्षा देण्यासाठी प्रयत्न करू. पोलीस विभागात ज्यांनी हलगर्जीपणा केला त्यांच्यावर मुख्यमंत्री कारवाई करतील.
आणि त्यांच्या अं, वैष्णवीच्या अं, कुटुंबासोबत तिच्या आई वडील असतील, इतर सगळे जे त्यांचे नातलग आहेत, अं, यांच्यासोबत अं, या संपूर्ण घटनेची आम्ही एक अं, त्या संदर्भातली एक माहिती त्यांच्याकडून घेतली, चर्चाही त्यांच्यासोबत केली आणि कुटुंब म्हणून त्यांच्या लेकीला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना काय अपेक्षित आहे. खरं तर स्वतःची लेक त्यांनी गमावलेली आहे, त्याच्यामुळे तिची अं, आपल्या पोटच्या गोळ्याची भरपाई तर कोणच करू शकत नाही. ज्या परिस्थितीला ते सामोरे गेले आणि जी विकृती त्यांनी अनुभवलेली आहे, नीच प्रवृत्ती आहे आणि ज्या अनुभवातून ते गेलेले आहेत ते ऐकून खरं तर संतापही झाला त्या आई वडिलांसाठी. म्हणजे कसं त्यांच्या मुलीनी, नातवानी, ते तर बाळ ला- नऊ महिन्याचंच आहे, आणि ज्या परिस्थितीतून गेले हे म्हणजे फार वेदनादायी आहे. आम्ही त्या त्यांच्या लेकीला, त्या भगिनीला आमच्या न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून जे काही करता येईल, म्हणजे विभाग म्हणून असेल, सरकार म्हणून असेल, ते आम्ही पूर्णपणाने त्यांच्यासाठी करण्याचा प्रयत्न करतो. एक तर याच्यामध्ये एक दोन गोष्टी आहेत की अं, म्हणजे त्यांच्या कुटुंबासोबत चर्चा करत असताना जे काही चर्चा झाली त्यानुसार मी काही त्याच्यामध्ये अधिकच हे करणार नाही, कारण त्या कुटुंबाला न्याय देणं हे सगळ्यांच्या दृष्टीने अधिकचं महत्वाचं आहे. राजकीय दृष्ट्या एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा विभागाचं एक प्रतिनिधित्व म्हणून आम्ही येणं हे काही कुठल्या कुटुंबावर किंवा त्यांच्यावर काही आम्ही करत असणारे काही उपकार नाहीये, एक जबाबदारी त्या निमित्ताने आहे. पण त्यांनी पोलिसांकडे या संदर्भात तक्रार केल्यानंतर जर पोलिसांकडनं कुठली हलगर्जी झालेली असेल तर निश्चितपणाने त्या बाबतीतलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील यांनी सुद्धा या संदर्भामध्ये जी काही योग्य ती कारवाई आहे बारकाईनं ते करतीलच. माझ्या माहितीनुसार आता जी काही तर सुरुवातीला तीन टीम नेमले होते, आता सहा टीम त्याच्यामध्ये नेमण्यात आलेले आहेत. तीन जे आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे, दोन आणखीन फरार आहेत. तर त्यांना शोधण्याची जी मोहीम आहे त्याच्यासाठी त्यांनी त्या टीम ज्या सहा टीम्स आहेत या त्यांनी नेमलेल्या आहेत. या व्यतिरिक्त ज्या वेळेला दोन दिवसापूर्वी घटना झाली त्यावेळेला साधारणपणे पहिलं आत्महत्या म्हणून ती समोर आली आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला पीएम करण्यात आलं, पोस्टमॉर्टम करण्यात आलं, त्यावेळेला त्याच्यामधनं काही बाबी लक्षात आल्या. त्याच्यानंतर हळूहळू त्याच्यातले एक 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 बाबी ह्या उलगडत गेल्या. पण ते बाळ जे आहे नऊ महिन्याचं ते पहिलं ह्या कुटुंबाकडे सुखरूप सुपूर्त करणं हे जास्ती त्याच्यामध्ये महत्वाचं होतं, कारण त्यांनी स्वतःची लेक गमावलेली आहे. आज न्यायालयाकडनं किंवा पोलिसांकडनं इतर ह्याच्याकडनं जी काही कारवाई आहे त्या आरोपींवर ती होईल, त्याबाबत काही दुमत नाही. पण पहिलं प्राधान्य हे होतं की त्या बाळाला सुखरूप त्यांच्या ह्याच्यातून आणणं. ते सुरुवातीच्या कालावधीमध्ये वैष्णवीच्या कुटुंबाने त्यांच्या परीनं करण्याचा प्रयत्न केला स्वाभाविकरित्या, म्हणजे त्यांनी ती धडपड स्वतःची मुलगी गमावलेली असताना पण पहिलं त्यांनी तो विचार केला की बाळाला आपण आणलं पाहिजे. ते करत असताना त्यांना काही अडीअडचणी आल्या, त्याचाही मी फार, कारण त्यांचा कुटुंबाचा तो शेवटी वैयक्तिक आहे.
नाही, ताई, प्रश्न हा आहे की बाळ शोधायला पोलिसांना इतके दिवस का लागले?
मी सांगते, मी त्याचबद्दल बोलते. दोन दिवस साधारणपणे त्या ह्याला झाले आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये कुटुंबानेही आपल्या पद्धतीनं प्रयत्न केला की ते बाळ त्यांच्याकडे सुखरूप यावं. शेवटी मुलगी त्यांनी गमावलेली होती, पण बाळ कुठेही त्याला दुखापत होऊ नये किंवा त्याला काही ह्या सगळ्या ह्याच्यात होऊ नये ही त्यांच्या त्यांच्यामध्ये असणारी काळजी, पहिली काळजी होती. आणि त्याच्यानंतर आज मला वाटते बाळ त्यांच्याकडे आलेलं आहे सुखरूप. आम्ही तर पहिली त्याच्यामध्ये हे केलेली आहे की चांगल्या पेडियाट्रिशियन कडून लहान मुलांचे जे डॉक्टर असतात त्याच्याकडनं बाळाचं जे रुटीन चेकअप आहे ते त्या ठिकाणी त्यांनी करून व्यवस्थितरित्या घ्यावं, कारण ते आता त्यांच्याकडे आहे आणि ते पुढेही त्यांच्याकडे राहण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या काही बाबी आहेत त्या संदर्भामध्ये पण जी काही त्या कुटुंबासोबत चर्चा आहे लिगॅलिटीनुसार ती सुद्धा आम्ही त्या निमित्ताने त्यांच्यासोबत केलेली आहे. पण मी म्हटल्याप्रमाणे जर पोलिसांकडून काही हलगर्जीपणा झालेला असेल किंवा काही त्याच्यामध्ये जर काही कुचराई झालेली असेल तर त्या संदर्भातली योग्य ती दक्षता ही निश्चितपणाने घेण्यात येईल. आणि याच्याही व्यतिरिक्त दुसरी गोष्ट की दोन दिवसापूर्वी ते खूप शॉकमध्ये होते, ते संपूर्ण कुटुंब. त्यावेळेला कदाचित काही बाबींचा त्यांना पोलिसांना किंवा काही माहिती देण्यामध्ये, कारण शेवटी शॉकमध्ये असणारी व्यक्ती त्यावेळेला जितकी माहिती त्यांना देता आली ती त्यांनी दिली. आणखीनही त्या ही केस त्या नीच जी काही माणसं आहेत किंवा जे आरोपी आहेत त्यांच्या विरोधात आणखीन काही जर बाबी त्यांना नमूद करायच्या असतील, जरी त्यांनी दोन दिवसापूर्वी तक्रार नेमलेली असेल तर त्या सुद्धा पोलीस असेल, विभाग असेल किंवा इतर जी काही त्या संबंधात नेमलेली जी टीम आहे त्यांच्याकडे त्यांना निश्चितपणाने करता येणार आहेत. कारण शेवटी दोन दिवसापूर्वी असणारे म्हणजे एका बाजूला मुलगी गमावल्याचं दुःख आणि दुसऱ्या बाजूला बाळ त्यांच्याकडे यावं ह्यासाठीची धडपड, या ह्याच्यामध्ये काही जे त्यांचे गेल्या काही महिन्यांचे जे काही आलेले अनुभव असतील ते कदाचित त्यांचे नमूद करायचे राहिलेले असतील, आणखीन काही ती तक्रार स्ट्रॉंग करण्याच्या दृष्टिकोनातून राहिलेले असतील तर ते सुद्धा ज्या बाबी आहेत त्या कुटुंब निश्चितपणाने आणखीन त्याच्यामध्ये उलगडा करू शकतं. आत्ताच्या सध्याच्या घडीला आपलं प्राधान्य हे आहे की जे आरोपी दोन फरार आहेत ते त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांचे जे टीम्स लावलेले आहेत त्यांनी त्यांचा शोध तातडीनं घेणं, ते एकतर पहिलं जेलमध्ये गेले पाहिजेत एक. दुसरी त्याच्यामधली महत्वपूर्ण गोष्ट की ही केस ही स्ट्रॉंग झाली पाहिजे. मग ह्यासाठी आणखीन काही विटनेसेस या संदर्भातले असतील किंवा त्यांचे आधीचे जे काही त्यांचे इतर ज्यांना काही अशा पद्धतीचा अनुभव आलेला असेल, जे आज काही समोर आलेलं असं पाहायला मिळतंय, त्यांना आणखीन काही त्या संदर्भामध्ये काही ऍडिशन करायचे असतील, केस स्ट्रॉंग होण्याच्या दृष्टिकोनातून आणि आरोपींना कडक शिक्षा होण्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही बाबी आहेत त्या सगळ्या निश्चितपणाने शासनाच्या आणि पोलीस विभागाच्या वतीने केल्या जातात.